नमस्कार मित्रांनो, मी सुरज पुराणकर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Kala Bhatkanti. आज आपण तळा तालुक्यातील भोईरवाडी या गावामध्ये आलो आहे आणि इथं देवीच्या इथे नवरात्र उत्सवानिमित्त एक सुंदर देखावा सादर केलेला आहे. तर मी ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे आणि अतिशय उत्तम प्रकारे लहान मुलांनी आणि ग्रामस्थ लोकांनी सगळ्यांचं सहकार्य घेऊन इथे एक सुंदर देखावा सादर केलेला आहे. तो मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा मनमोहक देखावा सादर केलेला आहे. तळा तालुक्यातील भोईरवाडी हे गाव, तळगडाच्या पायथ्याशी वसलेलं हे छोटंसं टुमदार गाव. आज पाहायला गेलो तर खूप काही आपण करू शकतो. आणि तसेच हौशी बाल मित्र मंडळ भोईरवाडी ह्या मंडळाने यंदाच्या वर्षामध्ये एक सुंदर देखावा सादर केलेला आहे. गाव विकासासाठी वाटचाल असं हे थोडक्यात या केलेल्या सुशोभीकरणाचे नाव आहे. विकासाच्या दृष्टीने गावाची वाटचाल या देखाव्यामध्ये ग्रामस्थांनी आपल्या गावामध्ये होणारे पारंपरिक कार्यक्रम तसेच उद्योजक, व्यावसायिक, शिक्षण क्षेत्रामध्ये पुढे असलेली मंडळी यांचं सर्व कार्य दाखवण्याचे प्रयत्न केलेले आहेत. पाहायला गेलात तर सर्व जो डेकोरेशनचं काम आहे त्या गावातल्या लहान मुलांनी आणि ग्रामस्थांच्या मदतीने केलेलं आहे. पुढे गेल्यानंतर गावातील पूर्ण व्यावसायिक, पुढारी मंडळी यांचे फोटो आणि त्यांचे कार्य दाखवण्यात आलेले आहे. अगदी कॉलेजमध्ये काम करणारे, माजी नगरसेवक, सरकारी कर्मचारी, नगराध्यक्ष, युवा उद्योजक असे बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहेत.
कला क्षेत्रातले काही मंडळी असतील, ढोलकीपट्टू आहेत, गायक आहेत, सर्वांचे फोटोसहित उल्लेखनीय कामगिरी या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. तळा शहरातील विविध ठिकाणाची पोस्टर लावून प्रत्येक स्थळांची नावे लिहून स्वच्छ ठेवण्याचे आवाहन देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मूर्तीच्या आजूबाजूला पाहिलात तर पूर्ण किल्ल्याचा देखावा दाखवण्यात आलेला आहे. देखाव्यासोबतच गडावरती पाट्या लावलेल्या आहेत आणि त्याच्यावरती स्लोगन देखील लिहिलेले पाहायला मिळतात. गडावर कचरा करू नये, मद्यपान करू नये असे विविध फलक गडावरती पाहायला मिळतात. थोडक्यात सांगायचं झालं तर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप असे किल्ले आहेत की त्यांची अवस्था दुर्नीय आहे आणि या माध्यमातून गड संवर्धन काळाची गरज आहे असं दाखवण्याचं काम हौशी बालमित्र मंडळ भोईरवाडी यांनी केलेले आहे.
नमस्कार, मी किशोर यशवंत मोरे, भोईरवाडी ग्राम ग्रामस्थ, भोईरवाडी गावचे अध्यक्ष. आमच्या हौशी बालमित्र मंडळ भोईरवाडीतर्फे तीस वर्ष एकोणीसशे नव्याण्णवच्या आसपास म्हणजे एकूण तीस बत्तीस वर्ष नवरात्र उत्सव साजरा करत आहोत. आणि ते करत असताना बरेच वर्ष देखा देखाव्याचं आयोजन केलं जातं, परंतु ह्यावर्षी एक गाव विकास संस्था देवता श्री चंडिका देवी हिचं उगम उगमस्थान तलगड किल्ल्यावर असल्यामुळे त्याचं एक दृष्टिकोन ठेवून एक देवीचं किल्ल्याचं तलगड किल्ल्याचा देखावा दाखवून आणि त्यात परत त्यात पर परंतु तसंच एक दृष्टिकोन ठेवून गावाचा विकासाचा एक दृष्टिकोन ठेवून एक देखावा दाखवण्यात शिवाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे महापुरुषांचे पूर्ण मन गावामध्ये आमच्या मंदिरामध्ये जयंती किंवा असं त्यांचे महापुरुषांची माहिती दिली जाते. तसेच गावच्या विकासासाठी किंवा सुधारण्यासाठी वाचनालय असेल, तसून गावची साफसफाई असेल, तंटामुक्ती असेल, व्यसनमुक्ती असेल, स्वच्छता अभियान असेल, तसेच गावाच्या दृष्टिकोनातून म्हणजे वृक्ष लागवड असेल, चित्रकला स्पर्धा असेल, असे सगळे मंदिरामध्ये केलं जातं म्हणजे कार्यक्रमाचे. अशा दृष्टिकोनातून एक गाव विकासाच्या मार्गासाठी आमचा तरुण मंडळ पूर्ण प्रयत्न करत आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आज नऊ दिवस, सात आठ दिवस झाले, सात दिवस झाले, असाच प्रत्येक दरवर्षी कार्यक्रम असेल, नाश्ता असेल, असा सगळा बालगोपाल असेल, सर्व वयोवृद्ध मंडळी असतील, तसेच महिला मंडळ असतील, प्रत्येक कार्यक्रमाची रूपरेषा संध्या सकाळी आरती, संध्याकाळी आरती, परत संध्याकाळी ग्रामस्थांचे भजन आणि असं सगळं पारंपरिक सगळ्या वर्षानुवर्ष हा कार्यक्रम आम्ही ठेवला जातो. आणि देवीची पूर्ण होम हवन असेल, सत्यनारायणाची पूजा असेल, तसून शेवटच्या दिवशी महाप्रसाद असेल, असा दृष्टिकोन कार्यक्रम केला जातो. आणि मग शेवटच्या दिवशी देवीची मिरवणूक काढून तिचं विसर्जन केला जातं. असा एक गावच्या दृष्टिकोनातून एक चांगला उपक्रम आमच्या हौशी बालमित्र मंडळ, यंग स्टार मित्रमंडळाने हा केलेला आहे.
सादर करण्याचं उद्दिष्ट.
सध्या प्रत्येक राज्यातील किंवा भारतातील किल्ले असतील ते पूर्ण नादुरुस्त आहेत, पूर्ण त्यांची पडझड झा झालेली आहे. त्या दृष्टिकोन ठेवून आमचं पूर्ण हौशी बालमित्र मंडळ, तरुण मित्रमंडळ आहे, त्याने एक दृष्टिकोन असा ठेवलेला आहे का मागेच एक म्हणजे वर्षातून एक दोन तीन कार्यक्रम असे घेतात का आत्ताच एक आठ दिवसापूर्वी एक साठ सत्तर मुलं पूर्ण गावातले टोटल एक सहा सकाळी सहा ते संध्याकाळी सात सात वाजेपर्यंत एकूण बारा तेरा तास दिवसभर मेहनत करून साफसफाई केली, तसून कचरा वेचून केला, काही घाण असेल ती साफ केली, प पडलेला काही ज्या पायऱ्या असतील त्यांचं देखा सुशोभीकरण केलं. तसेच किल्ल्यावरती एक असे भिंतीफलक लावण्यात आले किंवा या देखाव्या देखाव्यामध्ये सुद्धा अशा भिं भिंतीफलक लावण्यात आले की मद्यपान करू नये, प्लास्टिक कचरा टाकू नये किंवा किल्ल्यावरती काही घाण करू नये, तोडफोड करू नये, हा एक त्याचा दृष्टिकोन ठेवलेला आहे. तसेच आमच्या गाव पूर्ण विकासाच्या दृष्टिकोनातून जात असताना आमच्या गावामध्ये प्रथम नागरिक सौ अस्मिता चंद्रकांत भोरावकर ह्या नगराध्यक्ष असल्यामुळे गाव पूर्ण दृष्टिकोनाच्या विकासात विकासाने मार्ग जात आहे. आमचा जो तरुण मित्रमंडळ आहे, जो हौशी बाल मित्र मंडळ, त्यामध्ये हा देखावा करण्यामागची जी सगळी मुलं आहेत त्यामध्ये जितू भोरावकर असेल, गण आपला दुर्गेश मोरे असेल, तसून संदेश गुडूप असेल, चैतन्य कदम असतील, तसेच आमचे आता नवरात्र मंडळाचे अध्यक्ष असतील श्री अंकुश सालेकर आहेत. हा सर्व एकोप्याने हा सगळा केलेला हा देखावा आहे आणि ह्यातून चांगला एक संदेश देण्यासाठी हा देखावा केलेला आहे.